भारतनगर परिसरात धोकादायक ड्रेनेजचा खड्डा. शहापूर परिसरातील भारतनगर पाचव्या व सहाव्या क्रॉस येथे असलेल्या भंगी पॅसेजच्या कॉर्नरवर महानगरपालिकेने उपनलिकेसाठी गेली दहा दिवसापासून खोदून ठेवण्यात आले असून नव्याने उपनलिका घालून देखील अजूनही तो खड्डा मुजवण्यात न आल्याने या भागातील रहिवाशांना, दुचाकी व पादचाऱ्यांना धोका निर्माण झाला आहे. एकतर या भागात खांबावर विद्युत पुरवठा सुरळीत नसल्याने अंधारमय असून रात्रीच्या वेळी तेथून ये जा करणाऱ्या नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. या भागातील नागरिकांचा धोका दूर करण्यात यावा. सध्याची परिस्थिती पाहता डेंग्यूची मोठ्या प्रमाणात साथ सुरू आहे. शहर परिसरात रुग्णही वाढत आहेत. त्यात या दुर्गंधीमुळे डासाचे मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. या भागात डेंग्यूचे रुग्ण होऊ नयेत याची दक्षता घेऊन खड्डा मुजवून जनतेच्या समस्या धोक्यापासून दूर करण्यात याव्यात, यासाठी मनपा आयुक्तांनी याकडे तातडीने लक्ष देऊन जनतेच्या समस्या दूर कराव्यात, असा या भागातील सामान्य नागरिकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.